आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धोबीघाट येथील अमृततुल्य चहाचे दुकान फोडून चोरट्यांनी केली 10 हजाराची चोरी. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. देवळा सौंदाणे देवळा रस्त्यावरील धोबीघाट या ठिकाणी असलेल्या गुंजाळ अमृततुल्य या चहाच्या दुकानाचे शटर फोडून दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील रोख रक्कम व काही माल चोरून नेल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित दुकानदाराचे साधारण 10,000 रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सदर घटनेबाबत देवळा पोलिसात खबर दिली असल्याची माहिती दुकानदाराच्या वतीने देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, आज दिनांक 4 जुलैच्या पहाटे ही घटना निदर्शनास आली असून कुणीतरी दोन अज्ञात चोरट्यांनी शटर फोडून ही चोरी केली आहे. याबाबत दुकानदार दिनकर निवृत्ती बोरसे यांनी देवळा पोलिसात तक्रार दिली असून देवळा पोलीस अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.